आता मला मुंबईकडे जावं लागेल. मुंबईकडे अशी अवस्था आहे बाबा, तिकडं नवऱ्याला नावाने हाक मारतात. शास्त्र सांगते बायकोचं नाव घेऊ नये पतीने, पत्नीने ते घेतलं तर श्रीमती श्रीमान देवी म्हणून घ्यावं, पण पतीचं नाव अजिबात घेऊ नये. पतीचं आयुष्य कमी होतं म्हणून पतीचं नाव घेऊ नये. मुंबईला मी कीर्तनाला गेलो, ज्या घरी गेलो त्या घरी पाऊल ठेवल्याबरोबर त्या साहेबांनी आम्हाला घेऊन गेले. जसे आतमध्ये गेलो तसा आवाज दिला, कल्लू मर्दाना पाणी आण. आतून आवाज आला, आणथे उल्लू. मी आपलं म्हटलं, हे कल्लू उल्लू काय प्रकार आहे साहेब? पाणी पिताना म्हटलं, हे उल्लू काय प्रकार, कल्लू काय प्रकार? ते म्हटले, महाराज तिचं नाव आहे कल्याणी, मी तिला प्रेमाने कल्लू म्हटलो. म्हटलं मग ते उल्लू काय प्रकार आहे? ते म्हटले, महाराज माझं नाव आहे उल्हास, ते मला प्रेमाने चलू द्या. म्हटलं मला कीर्तनाला जायचं सकाळी. शास्त्र सांगतंय पतीचं नाव घेऊन आत्मनाम गुरु नाम नामाते कृपणस्य श्रेयस कामन गृण्य ज्येष्ठ अपत्य कलत्रयो. हा श्लोक सांगतोय पाच जणांचे नाव घेऊ नये, स्वतःच प्रौढ रूपाने घेऊ नये, गुरुचं नाव घेऊ नये, अनादर होईल. म्हणून आता विश्वात्मके देवी, आता श्री निवृत्ती देवी नाही म्हटलं, आता विश्वात्मक म्हटलं. आत्मनाम गुरुनाम नामाती कृपण, कृपण व्यक्तीचं नाव घेऊ नये, त्याचं नाव घेतलं का त्याच्या कृपणता आपल्यामध्ये येते. ज्येष्ठ अपत्य, मोठ्या मुलाचं नाव घेऊ नये, सारखं सारखं त्याला म्हणून त्याला दादा काहीतरी आपण म्हणत राहतो. कलत्र, कलत्र म्हणजे पत्नी, पत्नीचं सुद्धा नाव घेऊ नये. मग तुम्ही म्हणाल सगळ्यात मोठी आमची अडचण करून ठेवली, कशाला कीर्तनाला आम्ही आलो, उद्या आता ते डोक्यात येत राहील, आता नाव घेतलं तर उद्या डोक्यात येत राहील. म्हणत राहा फक्त मनातली मनात श्रीमती किंवा देवी एवढं म्हणून थांबा, म्हणजे तुमचा दोष परिहार होईल. आणि मोठ्याने म्हटलं श्रीदेवी, नाव श्री देवी म्हणून काही अडचण नाही, दिव्यता आहे. मी धर्माच्या अनुषंगाने बोलतो का, एवढा वैदिक धर्म विलक्षण आहे, किती सायंटिफिक आहे. मला थोडंसं तुम्ही सगळे सुशिक्षित आहात म्हणून बोलू द्या. तुम्ही ज्यावेळेस आता कॅलेंडर घेणार आहात एकतीस तारखेला, ते कॅलेंडर थोडा आवाज कमी करा, कमी करा, कमी करा, थोडं कमी करा, पलीकडमधून कमी करा, कमी करा, स्वराचा आवाज कमी करा, बंद नका करू, कमी करा. ओके, कॅलेंडर तुम्ही आता घेणार आहात, त्या कॅलेंडरमध्ये ऐका, वैदिक परंपरा किती विलक्षण आहे, तेजस्वी आहे, त्या परंपरेने मांडलेली दिव्यता किती विलक्षण आहे. तुम्ही कॅलेंडर घेणार आहात, त्या कॅलेंडरमध्ये जर व्यवस्थित पद्धतीने आपण अभ्यास केला तर चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे.
किती रुपयाला कॅलेंडर मिळतं? सचिन भाऊच्या ऑफिसला तर तिथे घरी फ्रीच मिळतं, काय टेन्शन घेऊ नका. दत्त तरुण मंडळाकडे फ्री मिळून, म्हणजे दत्त जयंतीला त्यांना ऍड करू नका, घेऊन त्यांच्याकडे फ्री मध्ये मिळणार कॅलेंडर. त्या कॅलेंडरमध्ये वीस तीस पन्नास रुपयाच्या कॅलेंडरमध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे. हा प्रश्न तुम्ही नासाला विचारा, चंद्र, सूर्य आणि पृथ्वी याच्या परिभ्रमणाने चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होत आहे. हे नासाला विचारल्याबरोबर अरबो खरबो रुपये खर्च करायला लागतात. सॅटेलाइटच्या माध्यमातून ते एक वर्ष अगोदर नाही, फक्त पंधरा दिवस अगोदर नासाने सांगितलेला ग्रहणाचा टाइम. अरबो खरबो रुपये खर्च करून ऐका, नासाने सांगितलेला ग्रहणाचा मध्यकाळ, नासाने सांगितलेला ग्रहणाचा मोक्ष काळ केवळ वीस रुपयाच्या कॅलेंडरमध्ये एक वर्ष अगोदर लिहून ठेवणारा जगातला सगळ्यात सायंटिफिक धर्म कोणता असेल तो माझा हिंदू धर्म. हा विश्वाचा सगळ्यात ग्रेट सायंटिफिक धर्म. चंद्रग्रहण सूर्यग्रहण पूर्वम लिखितम मोदय वदंती अवगतम. मराठी भाषा साक्षात जाणते, शिकले का काय एवढ्या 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 गडबडीमध्ये? त्यांना तो आशय बरोबर लक्षात येत आहे. वा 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 वा. पाठवायचं की नाही त्यांना काशीला? तुम्ही कधी काशीला गेले तर त्यांचा नंबर घेऊन जा. आणि विशेष म्हणजे आज त्यांनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या शिवलिंगाच्या पूजेतलं उपरणे आणले. म्हणजे मला म्हणले तुमचं कीर्तन ऐकायला येणार आहे आणि ते दुपट्टा तुम्हाला माझं भाग्य आहे काशी विश्वेश्वराचा. आज गीता जयंती आहे आणि साक्षात तुम्ही काशीवरून तो घेऊन आलाय. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी सचिन भाऊंच्या घरी संपर्क करा, तुम्हाला तिथे त्यांचा दुपट्टा काशी विश्वेश्वर घरी ठेवा. ती फार पवित्र गोष्ट आहे. भगवद्गीतेच्या अनुषंगाने.